Malegaon तालुक्यामधल्या डोंगराळे या गावामध्ये तीन वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या झाली आहे. चोवीस वर्षाच्या विजय संजय खैरनार या नराधमाने अत्याचार केलेले आहेत आणि या चिमुरडीचं डोकं दगडानं ठेचलंय. पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलंय. Malegaon तालुक्यामधल्या डोंगराळे इथली ही धक्कादायक अशी घटना आहे. अर्थातच या नराधमावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी हीच अपेक्षा आहे.
ती ती दोन अडीच वर्षाची मुलगी आणि या नराधमाने तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून तिला जीवे ठार मारलेलं आहे. अं, आमची एकच अपेक्षा आहे अं, की फास्ट ट्रॅकवर ही केस चालावी आणि त्याला सर्वात मोठी म्हणजे फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे. अं, भुसे साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य करत आहे, तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही चालतोय आता.
तर या संपूर्ण घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. आपण बघूयात ते काय म्हणाले.
निश्चितपणे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल.
दरम्यान याचवरती राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी काय म्हटलंय आपण बघूया.
हा ह्या गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे. याची पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे. आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे.
या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.